नमस्कार मंडळी, आम्ही चाललो आहोत आता चिल्हेवाडी धरणाकडे. सुशील शेठ आहेत आपल्या बरोबर, सुप्रीम शेठ आहेत मागं,
<laughs> नमस्ते.
नमस्कार.
आणि हा आहे. अरे माझ्या याला पुढचा कॅमेराच नाही.
डायरेक्ट वळव ना ना
हा भाई, हा सॉरी, मला माहिती नव्हतं माझा हात वळतो म्हणून. <laughs>
मधनं रोड आहे वाटता.
हम्म, आता आमचा प्रवेश चाललेला आहे सह्याद्रीच्या जंगलांमधून. अतिशय सुंदर वाट,
सिंगल रोड आहे रे.
सिंगल रोड आहे, सिंगल, हळूहळू. अतिशय सुंदर वाट आणि सुंदर अशी ड्रायव्हिंग करत चाललेले आहेत सुशील शेठ. चष्मा वगैरे घालून. अंधारात तुम्हाला दिसतंय का? गॉगल घातलाय काळा.
जजमेंट जजमेंट.
<laughs> भाई, म्हणूनच तुझा स्पेस टेक्नॉलॉजी दिसत नव्हती. गाडी उडवत होता स्पीड ब्रेकरवर. आईला एक नंबर रोड, एक नंबर रोड आहे, दिल खुश हो गया. टू एक्स वर तर एक नंबर दिसतोय. अरे भाई, पण एवढ्या आतमध्ये पण रोड चांगले आहेत, ते विशेष आहे.
हम्म आता ही वर्दळ नाही ना, खराब नाही होत रोड.
हम्म. आणि पाऊस पण नाही ना या भागात. कळलं काय?
हम्म बाई नाही का
अला मला कधी आलोय मी मी दोन हजार तेरा चौदाला आलोय बरं का इथं, पण मला रोड आठवते बघ अजून.
तो वा वा, एक नंबर यार. ही फुलं बघ झा दोन्ही साईडला.
मग भाई, ह्याच्यामुळे तुला कलर ॲडिट करता येईल ना आपल्या नंतर, हे पिवळा कलर वाढवता येईल ना.
हा,
एका साईडला सागाची झाडं आहेत उंच उंच, दुसऱ्या साईडला खोलदरी. द्राक्षाकडे टर्न आहेत बरं का पुढे. तुला तर डायरेक्ट एक यू शेपमध्ये टर्न भेटेल.
आता आहे का अजून टाइम आहे.
हा, फक्त फास्ट नको चालू गाडी, नाही तर भाई खालचा परिसर बघ भाई.
अरे तो खाली बंगला बघ कसा आहे, तो ग्रीन कलरच्या रूफ वाला.
मग कुठे रे? हा भाई, थांब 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 थांब. एक नंबर, एक नंबर. थ्री एक्स वर दिसेल चांगला ना. हा,
इथून घे ना, इथं उभा राहून. थांब,
उतरायचा का?
नाही उतरायला नको.
हे बघ, खास टर्न, खास टर्न बोलवतो मी तुला जागच्या जागेवर. कुठे रे ग्रीन ग्रीन रूफ कुठे? हा भाई, इथे कडक बांध आहे रे, कडक बांध आहे.
त्यांनी काहीतरी सेफ्टीसाठी काहीतरी
खार हे रे लावायला पाहिजे होतं.
है ना.
हम्म. हम्म. सुप्रीम शेठ, आपल्याला कसा वाटलाय परिसर?
एकदम मस्त, जाम जाम मस्त.
जाम भारी यार, पण एक नंबर आहे. आता बघ ना, तो बंगला दिसेल आपल्याला, तो ग्रीन कलर वाला.
हा, त्या बॅक कॅमेरा मारू ना. त्या बंगल्याच्या जवळून जर गेलो तर तुम्हाला त्यांची सुंदरता दाखवेल. आई शपथ, आला आला. कडक कडक कडक.
आई शपथ, त्याचं लोकेशन पण एक नंबर आहे. अरे भाई काय बंगला बांधलाय, राहायला विचारू का कसा बांधला, कितीला बांधला.
एक नंबर डिझाईन तर खतरनाक आहे यांचा.
स्लोप जास्त दिलाय ना त्यामुळे त्याला शो आहे. कळलं का तुला? फोर्टी डिग्रीचा स्लोप आहे हे, जास्त करून थर्टी.
हम्म
आईला अरे दोन भावांची दोन बंगले आहेत वेगवेगळे.
झिरो पॉईंट फाय वर घे बघ, त्याच्यात एकदम क्लिअर क्लिअर आहे ना, क्लिअरिटी राहते त्याच्यात पण.
आ, भाई, तुझं तुझा फोन पण भारी आहे. कडक कडक दोन भावांचे बंगले साईडला आईला म्हणून एवढं सुंदर दिसतंय ते.
ए ईश्वर, आपल्याला पेट्रोल बघायला लागणार भाई आता.
हा ब्लिंक केलं काय?
हा
इकडं कुठं तुला पेट्रोल भेटणार आहे? मग ते एखाद्या गाडीवर जाऊन यायला लागेल.
नाही पण त्या बाईकवाल्याने जर,
यायला आपण बनकर फाटा विनकर फाटा करत आलो काय रे.
अरे मग मला काय वाटलं आपण तिथं आता पेट्रोल भरून घेऊ असं मला वाटलं, पण आपल्याला त्या पेट्रोल पंपच्या आधीच आपल्याला टर्न मारायला लागला ना आतमध्ये, लेफ्ट टर्न.
हम्म. चिल्हेवाडी धरणाची भिंत.
गाडी कशी आली असती रे इथून? तू बोलतो कार, आपण कारने गेलो असतो.
अरे मी वर घेऊन गेले कार.
हा.
संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. थोड्याच वेळात अंधार होणार होता, म्हणून आम्ही धरणाच्या भिंतीवर जाणे टाळले. पण काळजी नको, पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला डोंगरावरून दिसणारं अप्रतिम धरणाचं दृश्य दाखवणार आहोत. तो व्हिडिओ चुकवू नका, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.